seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की मान्सून जसा पुढे सरकला तसं पावसाळी वातावरण देखील पुढे सरकलेलं आहे आणि आता पावसाचं वातावरण महाराष्ट्र किंवा दक्षिण भारतामध्ये कमी झालेलं आहे. तरी देखील आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये असलेल्या वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रावर आता पडायला सुरुवात होणार आहे आणि आजपासून महाराष्ट्रातील वातावरणात बदल होईल. महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्रानुसार महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण सध्या नाही, मात्र आता कोकण किनारपट्टीकडून पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. एकूणच आजपासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल असा एक प्राथमिक अंदाज आहे. आपल्या सर्वांना माहिती, आपण सध्या केवळ 7 दिवसाचा अंदाज घेत असतो. मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये, विदर्भात देखील विरळ स्वरूपात पावसाचं क्षेत्र तयार होणार आहे. काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. हे पावसाचं प्रमाण मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, कोकण असं मोठ्या प्रमाणात वाढण्याचा अंदाज GFSने 27ला दिला आहे. 28 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याचा अंदाज आहे. 29ला देखील विदर्भ, मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात, कोकणात जोरदार पावसाची शक्यता आहे. पुन्हा एकदा पावसाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये 30 तारखेला कमी होताना दिसते, परंतु कोकणामध्ये पावसाची शक्यता आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र 1 जुलैला देखील असण्याची शक्यता आहे. यापुढे कोकणात सातत्याने पाऊस असणं अपेक्षित आहे. अजून आमच्या निरीक्षणानुसार कोकणात फारसा पाऊस झालेला नाही, परंतु यापुढे कोकणातील पावसाचं वातावरण प्रभावी राहणार आहे. पूर्व विदर्भातील देखील पावसाचं वातावरण कायम राहील. आपण समोरील मॉडेलमध्ये ECMWF मॉडेलचा अंदाज जर बघितला तर आज महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचं वातावरण तयार होणं अपेक्षित आहे.
27 तारखेला या पावसाच्या वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे. 28 तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच विभागात पावसाळी वातावरण राहणार आहे. कोकणातील पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. 29 तारखेला पावसाळी वातावरण हे भारतामध्ये मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आता सध्या कोकणातील पावसाचा प्रभाव वाढेल आणि मान्सून सरी अनुकूल वातावरण तयार होईल. ECMWF मॉडेलनुसार महाराष्ट्रात 30 तारखेलाही जोरदार पावसाळी वातावरण दाखवण्यात आलंय. मात्र पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढत जाण्याची शक्यता आहे. आपण 1 जुलैलाही पावसाळी वातावरण बघतो. संपूर्ण भारतामध्ये पावसाचं प्रमाण आता वाढत जाणार आहे, कारण जसा मान्सून पुढे सरकेल तसं पावसाळी वातावरण देखील मान्सून बरोबर पुढे सरकणार आहे. एकूणच बघता जुलैची सुरुवात देखील फार समाधानकारक दिसत नाहीये. पुन्हा एकदा नवीन पावसाळी वातावरण हे 4 तारखेला तयार व्हायला सुरुवात होईल. दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल स्थिती ही 5 तारखेपासून सुरू होणार आहे. त्यामुळे पुन्हा पावसासाठी अनुकूल वातावरण 5 जुलैनंतर सुरू होईल. हेच वातावरण आपण जेव्हा एकत्रित स्वरूपात बघतो पुढील 10 दिवसासाठी, तर आपल्याला स्पष्टपणे या वातावरणामध्ये महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. नैऋत्य मोसमी वारे सक्रिय असले तरी देखील समाधानकारक पावसाचं वातावरण महाराष्ट्रात नाही. 1000 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रामध्ये आहे. सर्व घटक अनुकूल असून देखील अद्याप पावसास अपेक्षित सुरुवात झालेली नाही. मान्सून अतिशय धीम्या गतीने पुढे सरकलेला आहे. मान्सून जसा पुढे सरकतो तसं पावसाळी वातावरणही पुढे सरकत आहे. त्यामुळे दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण कमी होत आहे. संपूर्ण भारताचं निरीक्षण केलं तर बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्रात नव्याने बाष्प तयार झालंय. कोकण किनारपट्टी आणि पूर्व विदर्भात पावसाला सुरुवात होणं अपेक्षित आहे. पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे. कोकणात पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. मान्सूनबरोबर पावसाळी वातावरणही भारतात पुढे सरकताना स्पष्ट दिसतंय. मात्र दक्षिण भारत आणि महाराष्ट्रातील काही भागात पावसाळी वातावरण कमी होत आहे. पुढील 10 दिवसात देखील कोकणातही पावसाची शक्यता आहे, पूर्व विदर्भातही पावसाची शक्यता आहे. परंतु मध्य आणि पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाचं प्रमाण घटण्याची शक्यता मॉडेल दाखवू लागले आहेत. आणि सुरुवातीला जूनमध्ये झालेल्या पावसामुळे महाराष्ट्रात पेरण्या मोठ्या प्रमाणात झाल्यात. पेरलेल्या पिकांना आता पावसाची आवश्यकता आहे. या पार्श्वभूमीवर मान्सून सरी देखील सुरू होणं आत्ता गरजेचं आहे. अतिशय वातावरण अनुकूल आहे. आज 26 तारखेला महाराष्ट्रात बहुतांश भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणं अपेक्षित आहे. तशा प्रकारे मान्सून सरी होण्यासाठी देखील अतिशय अनुकूल अशा प्रकारचं मॉडेलचं वातावरण दाखवलं जात आहे. परंतु प्रत्यक्षात त्या प्रमाणात पाऊस होणं आवश्यक आहे. आज दिवसभरात आणि उद्या कोकण किनारपट्टीला देखील जोरदार पावसाच्या सरी होणं अपेक्षित आहे. आपण एकूणच वातावरण बघता महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी वातावरणासाठी भाग बदलत विरळ अशा प्रकारे वातावरण निर्माण होत आहे. 27 तारखेला देखील महाराष्ट्रात अतिशय चांगलं पावसाळी वातावरण तयार होणं अपेक्षित आहे. म्हणजे साधारण 26, 27, 28 महाराष्ट्रात काही विभागात जोरदार पावसाची शक्यता आहे. 29ला मान्सून सरींचा प्रभाव महाराष्ट्रात पडणं अपेक्षित आहे. त्यामुळे हलक्या स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात काही विभागात होईल. 30 तारखेला देखील मान्सून सरींसाठी अनुकूल वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. दक्षिण भारतातील पावसाचं प्रमाण मान्सूनबरोबर कमी होत असतं, परंतु महाराष्ट्रावरही त्याचा विपरीत परिणाम होतोय. हलक्या पावसाची शक्यता महाराष्ट्रात 2 तारखेला देखील आहे. एकूणच पावसाळी अंदाज शेतकऱ्यांची चिंता वाढवणारे आहे. आपण या 3 दिवसात समाधानकारक पावसाची अपेक्षा करतो. त्यामुळे एकूणच हवामानात काय बदल होत आहेत आणि कशा पद्धतीने पावसाळी वातावरण तयार होत आहे याचं सूक्ष्म निरीक्षण करणं आता आवश्यक आहे. शेवटी निसर्ग आहे, जे वातावरण पोषक बनेल आणि जसा पाऊस होईल त्याचा अंदाज आपल्याला दिला जाईल. परंतु अनुकूल स्थिती असून देखील समाधानकारक पाऊस महाराष्ट्रात पडताना दिसत नाही. मान्सूनबरोबर भारतात मात्र पाऊस पुढे सरकताना स्पष्ट दिसतोय. दक्षिण भारतामध्ये पावसाळी वातावरण कमी होत आहे, परंतु हा निसर्ग नियम आहे. जसा मान्सून पुढे सरकतो तसा दक्षिण भारतातील पाऊस कमी होत असतो, परंतु त्याचा परिणाम महाराष्ट्रावरही होताना दिसतोय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.